श्री शिवलीलामृतअध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाला, श्री सरस्वतीला, श्री सद्गुरुनाथांना आणि भगवान श्री सांब सदाशिवास नमस्कार असो. जिथे शिवनामाचा सतत घोष चालतो तिथे जन्म, मरण, संसार आणि त्याचे भय, चिंता हे काही राहत नाही. कारण ज्याने शिवनामाचा ध्यास घेतला आहे अशा पुण्यवान जीवास कळी काळाचे भयच नसते. आपल्या पापांची निवृत्ती व्हावी म्हणून ज्याने शिवनामाची आसक्ती मनी धरली आहे, जो त्यातच रमला आहे तो तर शिवरूपच झालेला असतो. जसे माणसाचे चित्त हे विषयात गुंतले की त्यास अन्य गोष्टीची आठवण राहत नाही, तसेच जर ते या पवित्र शिवनामात गुंतले तर त्यास कशाचे बंधन असणार? जशी धनाची अपेक्षा करून धनवंताची स्तुती केली तर धनप्राप्ती होते, तद्वत इथे तर शिवनामाची कास धरल्यास जन्ममरणाचा फेरा हा चुकतोच. राजाच्या धनभांडारातील धन मिळवण्यासाठी जसे काही लोक प्रयत्न करतात, तसे शिवकृपेसाठी त्याच्या चरित्रात मन रंगवले तर मग संकटे, विघ्ने ह्यांची चिंता म्हणून राहतच नाही. जे मनुष्य प्राणी हे अशा पावन शिवनामात दंग असतात ते खरोखरच धन्य होत. नैमिषारण्यात सूत शौनकादिकांना म्हणतात की आता मी तुम्हास या संदर्भात एक कथा सांगतो. सतत शिवनामात आणि ध्यानात मग्न असलेला वामदेव नावाचा एक महाज्ञानी मनुष्य हा महावनात फिरत असे. तो शांत, उपाधिरहित आणि त्रिविध तापरहित होता. दिशा हेच त्याचे वस्त्र होते. तो दिगंबर अवस्थेत सर्वांगी भस्मविलेपन करून राहत असे. तो अनेकदा निराहारी राही व एकटाच सर्वत्र फिरत असे. त्यास काय करावे, कोठे जावे ह्याची कसली चिंता नसे. तो सर्व विवंचनारहित केवळ शिवध्यानातच मग्न असे. त्याला कसलाच मोह, माया किंवा लोभ म्हणून नव्हता. त्याला वृत्तीचे पूर्ण वैराग्य लाभले होते. इंद्रियाचे दमन साध्य झाले होते. त्याचे ठाई दया, क्षमा, शांती पूर्ण होती. त्याला भय, चिंता, खेद, मोह कसा तो म्हणून माहीतच नव्हता. घरदार, मुले, प्रपंच ह्या सगळ्यापासून दूर असणारा तो मनुष्य कोणाकडून काहीही घेत नसे. तो नित्य मौनावस्थेत असे. तो काया, वाचा, मनाने दंड घेत असे. कोणाशीही न बोलता सदैव मौनातच राहणे त्यास पसंत असे. केवळ ज्ञानमय चर्चा करावी, मौन बाळगावे अशा वृत्तीचा तो होता. त्याच्या मनात कोणताच भेदाभेद नव्हता. जणू काही सर्वांवर सारखाच अनुग्रह करता यावा म्हणून तो भगवान शिवच त्याच्या रूपाने अवतरला होता जणू. आवश्यक त्या कृती करून आणि अनावश्यक कृतीचा त्याग करून तो सतत आत्मस्वरूपातच मग्न असे. त्याला देहाचे भान नव्हते. तो वृत्ती आणि निवृत्तीच्याही पलीकडच्या अवस्थेत गेलेला होता. तो ब्रह्मारण्यात फिरणाऱ्या हत्तीसारखा निसंग आणि स्वच्छंद होता. त्याच्या या वृत्तीचे वेदशास्त्रीही कौतुक करीत, त्याची प्रशंसा करीत. तो सतत स्वसमाधीत रमलेला असे. त्याच्या त्या अवस्थेत बाधा येऊ नये म्हणून आकाशही त्याच्या जवळ येत नसे. तो सर्व प्रकारच्या हेतूपासून पूर्णतः अलिप्त होता. जणू काही त्याने अग्नीची दाहकता, पृथ्वीची कठोरता आणि पवनाचे चंचलत्व हेच हिरावून घेतले होते. त्याने स्वतःतील जलतत्वाचा ओलावाही नष्ट करून स्वतः स्वच्छ केले होते. त्याने पिंड ब्रह्मांडाची होळी करून त्याचे भस्म सर्वांगी लावले होते. असा तो सर्वांगापासून पूर्ण अलिप्त असलेला जीव एकटाच कौंचारण्यात फिरत असे. सर्व सृष्टी ही त्या शिवरूपी योग्यास पाहत असे. एकदा एक महाभयानक ब्रह्मराक्षस त्यांच्या दिशेने पुढे आला. त्या राक्षसाने कपाळी शेंदूर लावलेला होता. तो अकराळ विक्राळ होता. त्याची जिव्हा मुखाबाहेर लळलळत होती. त्याचे डोळे निखाऱ्यासारखे होते. त्याने आजवर अनेक निरपराध जीवांची हत्या केली होती. त्याने रक्त मांस भक्षण केले होते. तरीही तो नेहमीच भुकेला आणि रक्तमासाला लाचावलेला ब्रह्मराक्षस त्या वामदेवाच्या पुढे अचानकपणे आला. त्या नरभक्षकाने वामदेवास समोर पाहताच तो त्याचे भक्षण करण्यासाठी पुढे झाला. त्याने एकाएकी धावत जाऊन वामदेवाच्या गळ्यास मिठी घातली. त्याबरोबर लोह आणि परिसाची भेट झाल्यावर जसे एका क्षणात त्या लोखंडाचे सोने होते, त्याप्रमाणेच वामदेवाच्या अंगाचे भस्म हे त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगास लागताच त्याच्या सर्व तामसी वृत्ती एका क्षणात बदलून गेल्या. वामदेवाच्या अंगीचे भस्म त्या राक्षसाच्या अंगास लागताच त्याच्या वृत्तीत परिवर्तन घडले. तामसी वृत्तीचे सात्विक वृत्तीत परिवर्तन घडले. त्याच्या बुद्धीचा एका क्षणात पालट झाला. पण इकडे वामदेवास मात्र आपल्या अंगीच्या भस्मस्पर्शाने एका ब्रह्मराक्षसाच्या वृत्ती पलटल्या आहेत, त्याचा उद्धार झाला आहे या कशाचेच भान नव्हते. तो त्याच्या स्वानंदात मग्न होता. त्या सुख दुःख उष्ण शीत ह्याची कशाचीच जाणीव नव्हती. त्याला लोकनिंदा काय किंवा स्तुती काय सारखीच होती. शरीरात भोग किंवा रोग काही आहे त्याची तो दखल घेतच नसे.
आपण कोठे संचार करतो आहोत ह्याचेही त्यास भान राहत नसे. तो आपल्याच ब्रह्मानंदावस्थेत देह भान विसरून सर्वत्र संचार करीत असे. त्यास कोणत्याच विधिनिषेधाचा लवलेश नसे. तो एक उच्च अवस्थेतला स्वानंदी योगी होता. उलट त्याच्या अंगस्पर्शाने त्या राक्षसाची मात्र सारी पापी जळाली होती. त्या ब्रह्मराक्षसास आता एक नवा दिव्य देह प्राप्त झाला होता. त्यास आता त्याच्या गत सहस्रजन्मांचे ज्ञान झाले होते. त्यास मूर्तीचे वरदान मिळाले होते. त्याची अवस्था म्हणजे मानस सरोवराचे पाणी पिताच कावळ्याचा राजहंस व्हावा तशी झाली होती, किंवा सुवर्णमयी नदीत पडलेले पाषाण काष्टे ही जशी सोन्याची होतात तसा तो राक्षस आता उद्धरला होता. अमृताच्या लाभाने अमरत्व प्राप्त होते किंवा चंद्रप्रकाशाने चंद्रकांत मणी द्रवतो किंवा उगवत्या सूर्यनारायणाच्या आगमनाबरोबर रात्र संपून जाते, त्याप्रमाणेच त्या वामदेवाच्या स्पर्शाने राक्षसाचा उद्धार झाला. तेव्हा मोठ्या कृतज्ञतेने तो ब्रह्मराक्षस वामदेवास हात जोडून म्हणू लागला, हे गुरुवर्या, तुझ्या दर्शनाने स्पर्शाने मी पावन झालो आहे. आता मला असे वाटते की तुझ्याशी काही संवाद जर साधता आला तर त्या तुझ्या बोधाने मी शिवपदास नक्की जाईन. हे महान योगी राजा, मला खरं तर तुझ्यामुळे माझ्या सहस्त्र जन्मांचे ज्ञान झाले आहे. तरी त्यातील शेवटच्या पंचवीस जन्मांतील माझा पापपुण्याचा हिशोब मी तुला देतो. असे म्हणून तो ब्रह्मराक्षस सांगू लागला की पूर्वी मी दुर्जय नावाचा राजा होतो. तारुण्याच्या मस्ती आणि अंगातल्या रगीमुळे मी नाहक अनेकांशी दुराचारी पद्धतीने वागलो. मी अनेक निर्दयी कृत्य केली. मी माझ्या नगरीतील विप्र आणि प्रजाजनास फार त्रास दिला. मी माझ्या प्रजेस नाहक मारहाण करीत असे. मला वेद, शास्त्र, धर्म कशास म्हणतात ते माहीत नव्हते. मी कधी स्वप्नातही धर्मानुसार आचरण केले नाही. मी ब्रह्महत्येसारखी घोर पातकेही केली होती. मी नित्य नव्या स्त्रीचा उपभोग घेत असे. मी असंख्य स्त्रिया भोगून वर त्यांना बंदिवासात टाकत असे. वेगवेगळ्या देशातून सुंदर सुंदर स्त्रिया आणायच्या आणि त्यांचा मनसोक्त भोग घ्यायचा ही माझी आवड होती. मी एकदा भोगलेली स्त्री पुन्हा भोगत नसे किंवा तिचे तोंडही पाहत नसे. अशा स्त्रियांना मी बंदीशाळेत कोंडत असल्याने त्या मला अनेक शाप देत. माझ्या अन्यायास घाबरून अनेकांनी माझे राज्य सोडले, विप्र राज्य सोडून गेले. जेव्हा माझ्या नगरीत मला स्त्रिया मिळेनात तेव्हा मी नजीकच्या गावातून शोध घेऊन स्त्रिया आणून त्यांचा उपभोग घेत असे. मी जवळजवळ तीनशे ब्राह्मण, चारशे क्षत्रिय आणि दहाशे वैश्य स्त्रिया भोगल्या.
हजार शूद्र, चारशे चांडाळणी आणि असंख्य मातंगिनी स्त्रियांचा मी उपभोग घेतला. तसेच पाचशे चांभारणी, चारशे धोब्यांच्या स्त्रिया आणि असंख्य वारांगना व गणिका ह्या मी किती भोगल्या ह्याची तर गणतीच नाही. पाचशे महाराणी, तेवढ्याच रखिल्या, अठरा पगड जाती जमातीतील असंख्य वनिता मी भोगल्या. इतक्या स्त्रियांचा भोग घेऊनही माझ्या विषयवासनेची तृप्ती मात्र झाली नव्हती. त्यातच भर म्हणूनच की काय मी मद्यपान आणि मांसाहार सारख्या निंद्य गोष्टीही करीत असे. या सर्व पापाचरणाची शिक्षा म्हणूनच की काय, पण मला क्षयरोगाची बाधा झाली आणि त्यातच माझा मृत्यू झाला. मला यमदूतांनी यमलोकी नेले. त्या यमपुरीत मला अत्यंत क्लेश भोगावे लागले. मला यमदूतांनी तप्त तव्यावर चालवले. लोखंडी तापलेल्या खांबास मिठ्या मारायला लावल्या. माझ्या घोर पापी दुराचारी कर्माची शिक्षा म्हणून मला तलवारीच्या पात्यांच्या रानात हिंडवले. यमदूतांनी मला उकळत्या तेलात कढईत टाकले. माझ्या तोंडात विष्ठा भरवली तर मला मूत्र पाजले. त्यांनी मला कधी खारट, कधी तिखट, कधी आंबट असे रस असे रस पाजले. तीक्ष्ण चोचीच्या गिधाडांनी येऊन माझे डोळे फोडले. त्यांनी मला कुंभीपाकी घालून शिजवले. लोखंडाच्या तप्त सळ्या माझ्या कानात घुसवल्या. माझी अतिशय छळवणूक केली. ती काय आणि किती सांगू. कधी त्यांनी मला रक्तकुंडात तर कधी रेतकुंडात मुरत ठेवले. त्यांची लोखंडी सांडशीने माझ्या अंगाची सालटी काढून त्यावर मिठाचे पाणी शिंपडले. कधी त्यांनी माझ्या अंगास दाभण टोचले तर कधी हातपाय साखळ दंडाने बांधून घातले. तसेच अंगाची साल काढणे, तप्त धारदार शस्त्रे अंगी खुपसणे, लिंग छेदणे, गुदद्वारात सळ्या खुपसणे अशा अघोरी शिक्षाही त्यांनी मला दिल्या. सर्वांगास सुया टोचत, दाभण खुपसत, पाठीवर वाकून पायी बेड्या अडकवीत, हातापायांच्या बोटात सुया खुपसत, पायात दगडी बेड्या ठोकीत अनेक वर्ष नरकात बुडवून ठेवीत. कोणी दात पाडीत तर कोणी गळ्यात फास आवळत. यमदूत माझीच विष्ठा आणि मूत्र मला खाऊ घालीत अन पाजीत. कधी अंगाचे तुकडे करीत. त्या यमपुरीतील कुत्री अंग फाडून खात. कोणी कवटी फोडीत तर कोणी मांसाचे लचके काढीत, तापलेल्या सळीने मारीत, उखळात घालून चेचून काढीत. कधी जहाल औषधी पाजीत तर कधी विंचू इंगळ्या ह्यांच्या कुपात लोटीत. गुरुराया, अरे ह्या आणि अशा तऱ्हेच्या अनंत जीव घेण्या यातना मी त्या यमपुरीत भोगल्या रे. अत्यंत विषारी असे प्राणी अंगास डसवीत, आगीवर डोके भाजून काढीत, धारदार शस्त्रावर अडकवून पायी जड दगड दगड बांधित, कधी तलवारीच्या टोकावर चालवीत तर कधी डोंगरावरून ढकलून देत. कधी कधी तर शिक्षा म्हणून आपली आतडी काढून ती खायला लावीत.
कधी वर फेकीत तर कधी आपटून मारीत, लोखंडी खिळ्यावर उभे करीत, खाली इंगळ्याचे अंथरूण तयार करीत, कधी डोक्यावर दगड फोडीत, लोखंडाचे तप्त चणे खायला लावीत, ओठ फाडून सोलून काढीत, तप्त सळ्या नाकीकानी घुसवीत, उपराटे टांगून मानेस दगड बांधित, वाघ, सिंह, अस्वले ह्यांना बोलावून अंगावर सोडीत व फाडून खायला घालीत. कधी हत्तीच्या पायी देत तर कधी उकळते पाणी पाजीत, कधी कधी अष्टांगे करवतीने लाकूड कापावे तशी कापून काढीत, भयानक भूतांची भीती दाखवीत, लिंग छेदून खायला लावीत, तीक्ष्ण शस्त्राने अंगी वार करीत, शस्त्राचे आघात करून सांधे तोडीत, कधी जमिनीत गाडीत, वर बाणांचा वर्षाव करीत, तर तापलेल्या तीक्ष्ण सुळावर चढवीत, मुसळाचा मार नरकात घालणे अशा शिक्षा करीत, कधी निर्दयीपणे काचेचा शिशाचा तप्त रस प्यायला लावीत. या अशा दारुण यातना भोगत असतानाही प्राण म्हणून काही जात नसे आणि त्यातून सुटका होत नसे. अशा प्रकारे जवळजवळ तीन हजार वर्ष शिक्षा भोगल्यानंतर त्या यमदूतांनी मला वाघाच्या जन्मास घातले. त्यानंतर दुसऱ्या जन्मी अजगर, तिसऱ्या जन्मी लांडगा, चौथ्या जन्मी डुक्कर, तर पाचव्या जन्मी मी सरडा झालो. सहाव्या जन्मी कुत्रा, सातव्या जन्मी कोल्हा, आठव्या जन्मी तर मी रानगवा झालो. त्यानंतर माकड, गाढव, मुंगूस, कावळा होत होत तेराव्या जन्मात मी बगळा झालो. चौदाव्या जन्मात रानकोंबडा, पंधराव्या पंधराव्यात गिधाड, सोळाव्यात मांजर, सतराव्यात बेडूक झालो. अठराव्या जन्मी कासव, एकोणीसाव्या जन्मी मासा, विसाव्या जन्मी उंदीर, एकविसाव्या जन्मी घुबड झालो. बावीसावा जन्म हा मला रानहत्तीचा मिळाला. तेविसावा उंट, चोवीसावा पारधी आणि पंचवीसाव्या जन्मी मी राक्षस झालो. हे गुरुराया, हे असे मला माझ्या सहस्र जन्माचे ज्ञान झाले आहे. त्यातल्या गत पंचवीस जन्माचा इतिहास हा असा आहे. या जन्मात मात्र तुझ्या दर्शनाने आणि अंगीच्या भस्मस्पर्शाने मी पावन आणि पवित्र झालो आहे. ज्याप्रमाणे गंगा स्नानाने पाप नाश पावते, चंद्राच्या शीतल प्रकाशाने ताप दूर होतो, कल्पवृक्षामुळे दारिद्र्याचे हरण होते, तसे हे घडले आहे. सत्संगाने भव, भय, ताप, पाप कसे दूर होते? त्यावर तो शिवयोगी त्या ब्रह्मराक्षस म्हणाला, आता मी काय सांगतो ते ऐक. एक ब्राह्मण होता, पण तो अत्यंत अमंगळ आणि पापी व दुराचारी होता. तो सतत एका शूद्र स्त्रीशी रत असे. ही गोष्ट त्या स्त्रीच्या पतीस माहीत होती. तो लक्ष ठेवून होता. एकदा त्याने त्या ब्राह्मणास ते निंद्य कर्म करताना रंगे हात पकडले आणि संधी साधून त्यास जीव मारले.
त्याने त्याचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले. त्या ब्राह्मणाच्या प्रेतावरही कोणतेच अंत्यसंस्कार झाले नाहीत. त्याला यमदूत हे मारत मारत घेऊन निघाले. इकडे काय झाले की गावातील एका शिवलयासमोर भस्म पडलेले होते. महाशिवरात्र पर्वानिमित्तानं लोक शिवाचे पूजन भजन करीत होते. तेवढ्यात कुठून तरी एक कुत्रे तिथे आले. ते त्या भस्मावरच बसले. त्याने समोरची पूजा पाहिली, शिवलिंग पाहिले आणि ते सर्वांगास भस्म लागलेले कुत्रे तिथून निघून गेले. गावाबाहेर आलेले ते कुत्रे नेमके जिथे त्या ब्राह्मणाचे प्रेत पडले होते तिथे आले. तिथे त्या कुत्र्याने आपले अंग झटकताच त्याच्या अंगावरचे भस्म त्या प्रेतावर पडले आणि त्या भस्माने तो जीव पापरहित झाला. शिवदूतांनी त्यास नरकातून काढला आणि दिव्य विमानात बसून शिवलोकी नेले. केवळ भस्माच्या स्पर्शाने त्याच्या पापाच्या अनंत राशी जळून भस्मसात झाल्या आणि त्यास कैलासपद प्राप्त झाले. हे राक्षसा, अरे शिव भस्माचे महात्म्य हे असे महान आहे, त्याचे वर्णन करता येत नाही. तेव्हा त्या ब्रह्मराक्षसाने त्या वामदेवास भस्म महिमा काय ते सांगा अशी विनंती केली. तसेच त्याने शिवभक्ती कशी करावी, शिवाचे कोणते भस्म हे अधिक उत्तम असेही विचारले. तेव्हा वामदेव त्यास शिवचरित्राचा काही भाग सांगू लागले. अकरा हजार योजने उंच आणि अत्यंत पवित्र असलेल्या अशा मांदारगिरी नावाच्या पर्वतावर एकदा भगवान शिव हे अनेक देवदेवतांच्या सह येऊन बसले. त्यावेळी यक्ष, किन्नर, गंधर्व, देवदेवता, उपांग देवता तसेच प्रचंड मोठा भूतगणही तिथे जमला होता आणि देवांचे देव महादेव ते त्यांच्यात बसले होते. त्यावेळी तिथे मरुगण, पितृगण, अकरा रुद्र, बारा आदित्य, अष्टवसू, अष्टभैरव आणि दिक्पाल हे सर्वजण आले होते. त्यांच्यासोबत अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, साठ हजार वालखिल्य, तिन्ही लोकींचे राजे हे शिवाभोवती बसले होते. तिन्ही देवतांच्या सह इंद्रादिक देव त्या समीप बसलेल्या शिवाचे ध्यान करीत होते. त्याचबरोबर तिथे उपस्थित असलेल्या गणेश, नंदी, कार्तिकेय आणि वीरभद्र ह्यांच्यामुळे तो देवभक्त मेळा शोभून दिसत होता. तेवढ्यात तिथे सनतकुमारांचे आगमन झाले. त्यांनी भक्तिभावे शिववंदना करून शिवस्तुती गाऊन महादेवांना विभूती धारणेचा विधी काय आणि कसा असतो हे विचारले. तेव्हा त्यास उत्तर देताना शिव म्हणाले, भस्म म्हणजे मातीरहित गोमय जाळून त्याची केलेली रक्षा, ती अत्यंत शुद्ध, निर्मळ आणि पवित्र मानावी. गाईच्या शेणाचा गोळा हा चांगला वाळवून तो पवित्र अग्नीत जाळून त्याची केलेली रक्षा म्हणजे पवित्र विभूती. ती मला अत्यंत प्रिय आहे. शिवगायत्री मंत्राचा जप करीत उपासकाने ते भस्म अंगी धारण करावे. आधी अंगठ्याने कपाळावर सरळ उभे भस्म लावावे. मग दोन बोटांनी आडव्या रेषा काढाव्यात. तर्जनी किंवा करंगळीचा वापर करू नये. बोटांनी दोन आडव्या भस्मरेषा व अंगठ्याने उभी भस्मरेषा काढावी. भस्म हे या प्रकारे कपाळी धारण करावे असे महादेवांनी सनत कुमारांना सांगितले. तर्जनीचा वापर न करता सर्वांगास विभूती लावली असता त्या शिवभूषणाने अनंत महत् पापे जळून भस्म होतात. केवळ भस्मलेपनाने अगम्यागमन, सुरापान, ब्रह्महत्या, गोहत्या, अभक्ष्यभक्षणासारखी मोठी पापेही जळून राख होतात. या आणि अशा प्रकारचा हा भस्म महिमा वामदेव हे त्या ब्रह्मराक्षसास सांगत असतानाच तिथे एक दिव्य विमान आले. इकडे त्या राक्षसाचा देहही अत्यंत दिव्य रूपात परिवर्तित झाला. भस्माच्या स्पर्शाने आणि दिव्य देह प्राप्तीच्या लाभाने शिवस्वरूप झालेला तो ब्रह्मराक्षस त्या विमानात घालून शिवदूतांनी कैलासास नेला. त्या ब्रह्मराक्षसाचा उद्धार होऊन तो कैलास पर्वतावर गेला. तर इकडे वामदेव हा शिवयोगी लोककल्याणासाठी आपल्या पुढील भ्रमंतीसाठी निघून गेला. श्रीधर कवी श्रोत्यांना सांगतात की सत्संगाचा महिमा हा थोर आहे. वामदेवाच्या संगतीने पापी दुराचारी ब्रह्मराक्षसाचेही उद्धरण झाले. जे भक्त आदराने भस्म धारण करतात त्यांच्यावर भगवान शिव प्रसन्न होतात. मंत्र, तीर्थ, देवता, गुरु, ब्राह्मण, यज्ञ, ज्योतिष्य आणि औषध ह्यावर ज्यांची जशी अन जेवढी श्रद्धा असेल त्यानुसार त्यास त्याची फलप्राप्ती होते. या संदर्भात आता आणखी एक कथा सांगतो. पांचाळ देशाचा एक सिंहकेत नावाचा राजा होता. तो राजा म्हणजे जणू काही इंद्राचा पुत्र किंवा कुंतीचा तिसरा पुत्र अर्जुनच जणू. हा राजा अनेकदा वनात शिकारीस जात असे. तेव्हा त्याच्यासोबत सैन्य आणि काही भिल्लांच्या टोळ्या याही शिकारीस जात. एकदा राजा आणि भिल्ल मंडळी ही रानावनात शिकार शोधित असताना एक भिल्ल तिथल्या एका भग्न शिवालयाच्या जवळ आले. तेव्हा शबर नावाच्या त्या भिल्लास तिथे खाली पडलेले पण अभंग आणि अत्यंत चांगले असे एक शिवलिंग दिसले. त्याने ते राजा सिंहकेत यास दाखवले. ते लिंग पाहून राजा त्या भिल्लास म्हणाला, हे शिवलिंग पूजनासाठी फार चांगले आहे, पण त्याचे पूजन हे भक्तिभावाने आणि अपार श्रद्धेने करायला हवे. त्यात वरवरचा देखावा किंवा नाटकीपणा नसावा. उगाच चार चौघात नाव मिळवण्यासाठी ही भक्ती नसावी. नाहीतर या मांडलेल्या देवप्रतिमा आणि कासाराने मांडलेले त्याचे दुकान ह्यात काहीच फरक राहत नाही. वरवरचा ब्राह्मणाचा वेश करून चोर लुटाऱ्यांनी यात्रेत घुसावे, साधूंचा वेश घेऊन वाटमारी करावी असा भक्तीचा दांभिकपणा असू नये. लोकांना मारण्यासाठी, त्यांना लुबाडण्यासाठी वाटेत दबा धरावा, वर साधूचा वेश करावा अशी ढोंगी दांभिक भक्ती काय कामाची? ती शुद्ध आणि निर्मळ हवी.
असे बोलून राजा त्या भिल्लास म्हणाला, बाबा रे, तुला हे शिवलिंग सापडले ही फार भाग्याचीच गोष्ट आहे. त्यावर तो भिल्ल राजास म्हणाला, हे राजा, तू मला या शिवलिंगाचे पूजन कसे करावे ते सांग. त्यावर राजा विनोदाने म्हणाला, मित्रा, अरे पूजेचे तर अनेक प्रकार आहेत, त्यातलाच एक प्रकार म्हणजे चित्ताभस्माने केलेले शिवपूजन. या पूजेत शिवास नैवेद्य त्या चिताभस्मासहच अर्पण करावा, अन्यथा अर्पण करू नये. तसेच हे चिताभस्म नित्य नूतन असावे. या प्रकारे राजाने शिवचिताभस्म पूजेची ही माहिती सांगितली. ते ऐकून तो शबर नावाचा भिल्ल ते शिवलिंग मोठ्या भक्तिभावाने आपल्या घरी घेऊन आला. त्याने तो पूजाविधी आपल्या पत्नीसह सांगितला. त्यानंतर त्या दोघांनी एका चांगल्या मुहूर्तावर त्या शिवलिंगाची घरात स्थापना करून ती चित्ताभस्म पूजा ते दोघे मोठ्या एकनिष्ठेने करू लागले. त्यासाठी नित्य नूतन चित्ताभस्म आणू लागले. शबराचे शिवपूजन पूर्ण होताच तो हाक द्यायचा आणि त्याची पत्नी भस्माबरोबर नैवेद्यही आणून द्यायची. मग दोघे ते अर्पण करून शिवाची मनोभावे स्तुती करीत. हे असे त्याचे श्रद्धायुक्त शिवपूजन मोठ्या नेटाने चालत असताना एके दिवशी त्या दोघांची परीक्षा पाहण्याच्या हेतूने भगवान शिवानीच एक अघटित घडवून आणले. त्या दिवशी असे घडले की त्या शबरास पूजेसाठी हवे असणारे चिताभस्म कोठेच मिळाले नाही. त्यासाठी त्याने अनेक जागी जाऊन शोध घेतला, पण त्यास काही चिताभस्म मिळेना. इकडे नित्याची शिवपूजनाची वेळ होत आली. तेव्हा त्याने घरी येऊन ती गोष्ट आपल्या पत्नीस सांगितली. तेव्हा आता आपले नित्याचे शिवपूजन कसे होणार म्हणून दोघेही चिंताग्रस्त झाले. निदान आपल्या शिवपूजनात खंड नको म्हणून शबराने पूजा केली, पण चित्ताभस्म नसल्याने त्याला आज शिवास नैवेद्य अर्पण करता येणार नव्हता. शिवधारणेची हीच कसोटी असते. शिव आपल्या भक्तांची भक्ती सुद्धा पारखून तपासून घेत असतो. तेव्हा शबरी शबरास म्हणाली, स्वामी, तुम्ही चिंता करू नका, मी स्वतःचे चित्ता भस्म तुम्हास नैवेद्यास देते. स्वामी, मी असे करते, मी स्वयंपाकघरात जाते, स्वतःच्या देहास अग्नी लावून घेते, मग माझे चिताभस्म हे शिवास अर्पण करून तुम्ही नित्याची पूजा पूर्ण करा. असे बोलून ती शबरी खरोखरच स्वयंपाकघरात गेली. तिने शिवाचे ध्यान केले, त्याचे स्मरण केले आणि स्वतःच्या देहास अग्नी लावून घेतला आणि आपला देह भस्मसात केला. शबराने ते तिच्या देहाचे चित्ताभस्म भगवान शिवास अर्पण केले, शिवपूजा केली. पण आता घरात पूजेसाठी नैवेद्याचे ताट देण्यास शबरीशिवाय अन्य कोणीच नव्हते. भगवान शिव हा भोळा असला तरी तो आधी भक्ताची परीक्षा पाहतो. त्याप्रमाणे शबर हा पत्नीचे भस्म अर्पण करून शांत प्रसन्न चित्ताने शिव आराधना करण्यात मग्न होता.
रोज ती शबरी हे शिवपूजन होत आले असता नैवेद्य घेऊन येत असे. त्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे शबराने शबरीस नैवेद्य घेऊन ये म्हणून हाक मारली, कारण शिवाच्या नैवेद्यास जराही उशीर झालेला देवास चालत नाही, नाहीतर देव रागावतो. इकडे शबर तर शिवाच्या पूजेत इतका मग्न होता की त्या शबरीने स्वतःचा देह जाळून चिता भस्म पूजेस दिल्याचे त्यास आठवत नव्हते. त्याने आपली वेळ होताच तिला नेहमीप्रमाणे हाक मारली. तो म्हणाला, माझी पूजा झाली बरं का, आता नैवेद्य घेऊन ये. आणि काय आश्चर्य, त्याच्या त्या हाकेबरोबर शबरी नैवेद्याचे ताट घेऊन तिथे हजर झाली. त्यावेळी ती शबरी रंभा, उर्वशी यांच्यापेक्षाही अत्यंत सुंदर दिसत होती. तिने हाकेसरशी शबराचे हाती चार पक्वानांनी भरलेले ताट दिले. तो नैवेद्य अर्पण केल्यावर ते दोघे भक्तिभावाने हात जोडून शिवाची प्रार्थना करू लागले. ते मुक्तकंठाने शिवाचा गौरव करीत म्हणत होते, हे ब्रह्मांड नायका, हे सदाशिवा, हे मायाचक्र चालका, मदनाचा नष्ट करणारा, भवसागरात भक्तांना तारणारा, हिमकन्या पार्वतीचा पती परमेश्वर तूच आहेस. असे म्हणून शिवास वंदन करून त्या शबराने एक वार आपल्या शेजारी कोण आहे ते पाहिले. तेव्हा त्यास ती अत्यंत सुंदर रूपवती आणि नाना अलंकार विभूषित दिसली. इकडे त्याचा देहही शिवरूप झालेला होता. एक केवळ निळकंठाची निशाणी सोडली तर तोही शिवरूपच झाला होता. तेवढ्यात अचानक वाद्यांचा गजर होऊ लागला आणि एक दिव्य विमान त्यांच्या दारी आले. सारा परिसर हा दिव्य फुलांच्या सुगंधाने गंधित झाला. राजा सिंहकेत यांनी पाहिले तर त्यास शबर आणि शबरी हे दोघे विमानात बसून शिवलोकी जाताना दिसले. त्यावेळी राजा मनात विचार करू लागला की काहीशा थट्टेच्या विनोदाच्या रूपात त्या शबरास ती चित्ता भस्म पूजा सांगितली, त्यांनी ती एकनिष्ठ भावाने केली आणि आज खरंच त्यांचा उद्धार झाला. ते दोघेही कैलासास गेले आहेत. खरंच ते धन्य होत. खरोखरच ती शबरी धन्य होय जिने स्वदेहाचे भस्म शिवास अर्पण केले. खरंच देव हा भक्तांची कसोटी पाहिल्याशिवाय प्रसन्न होत नाही, ते खरेच आहे. आता ह्या अनुभवानंतर स्वतः राजासही त्याच शिवभक्तीचा लळा लागला. तो सुद्धा शिवध्यान, पूजा, शिवभजनाचे श्रवण आणि शिवलीलेचे पठण श्रवण ह्या गोष्टी मोठ्या आवडीने आणि निष्ठेने करू लागला. तो शिवरात्रीचा उपवास उपासना करू लागला. सोमवारची प्रदोष पूजा करणे, शिवव्रताचरण करणे ह्या गोष्टी करू लागला. शिवासाठी दानधर्म करू लागला. असे करता करता पुढे शिवकृपेने तो राजा सिंहकेत हा सुद्धा शिवरूप होऊन शेवटी शिवपदास जाता झाला. खरंच निष्ठापूर्वक केलेले शिवपूजन हे खरोखरच धन्य आहे. शिवलीला अमृत मंडपात ही श्रीधरांची शब्दवेल त्या शिवाच्या कृपेनेच वाढली आणि विस्तारली आहे. ही त्या ब्रह्मानंदाचीच सारी कृपा आहे. या वेलीच्या घनदाट छायेत जे विसावतात त्या शिवभक्तांना शिवकृपेची छाया तर मिळतेच, तसेच त्यांना शिवप्रेमरूपी द्राक्षांचा गोड प्रसादही मिळतोच. श्री श्रीधरावर कृपा करणाऱ्या, त्याच ब्रह्मानंद देणाऱ्या, भवानीच्या हृदयी निवास करणाऱ्या भगवान सदाशिवा, ह्या तुझ्या भक्तावर तूच कृपा कर आणि तुझी ही लीला अशीच पुढे चालू चालू राहू दे. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातल्या शिवलीलामृताचा हा सुमधुर असा नववा अध्याय सर्व भाविक भक्त हे प्रेम आदराने श्रवण करोत. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी.